नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात आणि विशेषतः विदर्भात जबर दणका बसल्यानंतर आता भाजपाने vidhansabha निवडणुकीसाठी चांगलीच कंबर कसली आहे. त्यासाठी भाजपाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे नुकतेच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येऊन गेले आहे. दरम्यान अमित शहा यांनी भाजप नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तर आगामी निवडणुकीसाठी आणि प्रमुख उद्देश उद्दिष्ट सांगत पूर्ण ताकदीने कामाला लागण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहे. दरम्यान यावेळी महायुतीच्या जागा वाटपाबाबत अमित शहा यांच्यासोबत महत्त्वाची चर्चा झाल्याची माहिती आहे. अशातच आता महायुतीच्या गोटातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अमित शहा यांच्या दौऱ्यामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीने जागा वाटपाचा विशेष चंग बांधला असल्याची माहिती समोर येत आहे. जवळपास दहा जागा आणखी मिळाव्यात ही मागणी त्यावेळेस त्यांनी केली. भाजपाचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे काल महाराष्ट्राच्या दौऱ्यानिमित्ताने मुंबईत येऊन गेले आहे. त्यांच्या या मुंबई दौऱ्यादरम्यान विमानतळापासून Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते अमित शहांच्या मागे होते. काल विमानतळावर अमित शहांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे भेटले. त्यानंतर रात्री फक्त दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अमित शहा यांच्यात बराच वेळ चर्चाही झाली. त्यानंतर आज पुन्हा सकाळी भाजप राष्ट्रवादीचे नेते अमित शहांना भेटले आणि आज अमित शहा माघारी गेल्यानंतर परत विमानतळावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार आणि सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे देखील तिथे होते. दरम्यान भेटीचे हे सत्र लक्षात घेता अजित पवारांच्या या राष्ट्रवादीला हे माहिती आहे, मुख्यमंत्री शिंदे यांची शिवसेना आणि भाजप त्यांना जास्त जागा देणार नाही म्हणून अमित शहांकडे Ajit Pawar फिल्डिंग लावत असल्याचंही बोलले जात आहे. परिणामी म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी यावेळी भेटणे टाळलं असावं अशीही माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.